श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात प्रत्येक घरात तुम्हाला तुळशीचं वृंदावन दिसेल. सकाळी उठल्यावर महिला तुळशीची पूजा करतात आणि मग घरातील कामाची सुरुवात करतात. अनेक घरांमध्ये आजही महिला ही परंपरा जपतात. तुळशीला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्यामुळे सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा लावून पूजा अर्चना केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावावा. असं केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी राहते. पण ज्योतिषशास्त्रामध्ये तुळशीच्या रोपाशी संबंधित काही उपाय आणि युक्त्या सांगण्यात आल्या आहेत. हे उपाय केल्यास देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि अपार संपत्ती देते. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीपूजनाच्या वेळी एखाद्या विशिष्ट मंत्रांचा जप केल्यास देवी लक्ष्मी सर्व मनोकामना पूर्ण करते असं म्हणतात. तसंच ती नेहमी घरात राहते आणि अशा कुटुंबात कधीही पैशाची कमतरता राहत नाही. तुळशी पूजेच्या वेळी जपला जाणारा हा प्रभावी मंत्र आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्य वर्धनी आदिव्याधी हरा नित्य तुलसी त्व नमोस्तुते. पूजेनंतर तुळशी मातेसमोर आसन ठेवून या मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करणे उत्तम मानलं जातं. तुळशी पूजेदरम्यान या मंत्राचा जप केल्याने जीवनात सकारात्मकता येते. जीवनातील सर्व संकटे दूर होतात. घरात कधीही दुःख आणि गरिबी येत नाही. माता लक्ष्मी नेहमी दयाळू असते. मात्र तुळशीच्या रोपाबद्दल काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आंघोळ केल्याशिवाय तुळशीच्या रोपाला कधीही हात लावू नका. तुळशीच्या रोपाला कधीही घाणेरड्या हाताने स्पर्श करू नका. रात्री किंवा रविवारी तुळशीची पाने तोडू नका. एकादशीलाही तुळशी रोपाला स्पर्श करू नये, पाणी अर्पण करू नये किंवा पाणी तोडू नये. हिंदू धर्मग्रंथामध्ये तुळशीच्या पूजेसाठी विशेष नियम सांगण्यात आलेले आहेत. त्यानुसार जेव्हाही तुळशीला जल अर्पण केले जाते त्यावेळी तुळशी मंत्राचा जप करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे.
तुळशीला जल अर्पण करताना मंत्रांचा उच्चार केल्यास पूजा स्वीकारली जाते असे सांगितले जाते. यासोबतच लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या कृपेने मनोकामना पूर्ण होतात. याशिवाय घरात सुख, समृद्धी आणि आनंद अबाधित राहतो. तर हा उपाय नक्की करून पहा, याचा नक्कीच लाभ होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.